नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक बावीस नोव्हेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. उद्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल हे जाहीर होणार आहेत. सकाळी आठ वाजल्यापासूनच मतमोजणीला सुरुवात होणार असून सायंकाळी निकाल हा स्पष्ट होईल. आपले सरकार येईल असं प्रत्येक पक्ष वारंवार सांगताना दिसतोय. मात्र उद्या होणाऱ्या मतमोजणीत कोणाचं सरकार येईल हे समजेलच आणि सत्ता कोणाची येणार, महाविकास आघाडी की महायुती, हे देखील संपूर्ण महाराष्ट्राला लवकरच समजेल. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाला पार्श्वभूमीवर आज सायंकाळी सहा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा या शासकीय निवासस्थानी शिवसेनेच्या प्रवक्त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. पुढची रणनीती कशी असेल याबाबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या निकालाआधी सर्व पक्षांकडून दावे प्रतिदावे सुरूच आहेत. यावरून आता शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी शरद पवारांबद्दल एक मोठं विधान केलंय. शरद पवारांच्या भूमिकेबद्दल सगळ्यांमध्येच संभ्रम आहे. शरद पवार हे काहीही करू शकतात असं वक्तव्य त्यांनी केलंय. आज संजय शिरसाट यांची पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळी त्यांनी हे विधान केलंय. तर अपक्षांना दरवाजे खुले आहेत, काही अपक्ष आमच्या संपर्कात आहेत असा देखील दावा त्यांनी त्यावेळी केलाय. आज निकालाच्या पूर्वसंध्येला महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये खलबत रंगताना पाहायला मिळाले. आज मविआच्या नेत्यांची बैठक पार पडली. त्या बैठकीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे गैरहजर असल्याचं समजलं. मविआच्या बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ठाकरेंच्या सेनेकडून खासदार संजय राऊत आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे उपस्थित राहणार होते. मात्र त्यांच्याऐवजी काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि बाळासाहेब थोरात हे उपस्थित राहिले. विधानसभा निवडणुकीच्या बहुतांश एक्झिट पोल्सच्या अंदाजानुसार राज्यात महायुतीचं सत्ता येईल असे संकेत मिळतात. त्यामुळे शरद पवार हे निकालानंतर मविआची साथ सोडून महायुतीसोबत हात मिळवणी करू शकतात असा खळबळजनक दावा भाजपचे खासदार नारायण राणे यांनी केलाय. शरद पवार हे दोन तऱ्हेचे आहेत. कुठल्याही क्षणी त्यांच्या पक्षातील आमदारांच्या हितासाठी शरद पवार राज्याच्या हितासाठी हा निर्णय घेऊ शकतात असं मला वाटतं आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा कधीही मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत असा दावा देखील नारायण राणेंनी केलाय. परिवर्तन महाशक्तीचे घटक असलेले आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांना महाविकास आघाडी आणि महायुतीसोबत येण्यासंदर्भात फोन आल्याची माहिती आता समोर आली. बच्चू कडू यांनी स्वतः फोनद्वारे याबाबत माहिती दिली आहे. उद्या निकाल लागल्यावर आम्ही पुढील निर्णय घेणार असल्याचं देखील बच्चू कडूंनी सांगितलंय.
उद्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल हा स्पष्ट होईल. मात्र निकालापूर्वी सागर बंगल्यावर घडामोडींना वेग आला असून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाजप नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. यात महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, पराग शाह, मिहीर कोटेचा, कालिदास कोळंबकर, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा ह्या प्रमुख नेत्यांचा समावेश असून निकालाच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर भाजपची ही राजकीय खलबत होत असल्याचं समजतंय. अजित पवार जर बारामती विधानसभा मतदारसंघातून पडले तर मी आयुष्यभर जितेंद्र आव्हाड यांचा गुलाम म्हणून कळवा मुंब्र्यात काम करेल असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल मिटकरी यांनी केलंय. अजित पवार निवडून आले तर जितेंद्र आव्हाड यांनी रोज सकाळी आठ वाजता वर्षा बंगल्यावर पाणी भरायला यायचं असा टोला देखील त्यांनी लगावलाय. अजित पवार मुख्यमंत्री होतील कारण आमच्या पस्तीस जागा या निवडून येतील. स्ट्राईक रेटवर आम्ही मुख्यमंत्रीपद घेऊन पंचवीस नोव्हेंबरला अजित पवार हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील असं मोठं वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केलंय. आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी त्यांना निकालाच्या आधी महाविकास आघाडीतील नेत्यांच्या मुंबईत बैठका सुरू आहेत, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही देखील मुंबईला जाणार आहात का असा प्रश्न विचारला असता मी आणि देवेंद्र फडणवीस नागपूरवरून मुंबईला सोबतच जाणार आहोत असं मिश्किल वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलंय. भारतीय संघ पर्थ कसोटीच्या पहिल्याच डावात पहिल्याच दिवशी एकशे पन्नास धावांवर सर्वबाद झाला. भारताला पहिल्याच दिवशी सर्वबाद केल्यानंतर ऑस्ट्रेलियाचा संघ हा खूपच आनंदात दिसून आला. पण दुसऱ्याच डावात फलंदाजी करण्यासाठी आलेल्या ऑस्ट्रेलियाचा हा आनंद फार कमी काळ टिकला नाही. जसप्रीत बुमराने सुरुवातीच्या षटकांमध्येच दोन मोठे विकेट घेत ऑस्ट्रेलियाला धक्के दिले. या सततच्या गमावलेल्या विकेट्समुळे ऑस्ट्रेलिया संघाच्या धावांनाही चांगलाच ब्रेक लागला.